नूल येथील प्रकाश आणि बाळासाहेब सावंत यांनी गायीच्या दुधातून बांधला एक कोटीचा बंगला. बंगल्यावर बसवला सहा फूट उंच गोमातेचा पुतळा आणि दुधाचा कॅन. दूध व शेणातून वर्षाला तब्बल दीड कोटीचे उत्पन्न मिळवणाऱ्या सावंत बंधूंच्या यशोगाथेची सर्वत्र होते चर्चा.
गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथील प्रकाश आणि बाळासाहेब सावंत या शेतकरी बंधूंनी गायीच्या दुधाच्या व्यवसायातून तब्बल एक कोटी रुपयांचा बंगला उभारून सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. विशेष म्हणजे त्यांनी बांधलेल्या या अलिशान बंगल्यावर कृतज्ञतेच्या भावनेतून सहा फूट उंच आणि आठ फूट लांबीचा गोमातेचा पुतळा आणि दुधाचा कॅन बसवलाय. गोकुळ शिरगाव इथं एक लाख रुपये खर्चून तयार केलेला हा पुतळा पाहण्यासाठी परिसरातील लोकांची गर्दी उसळतीये. सावंत बंधूंची कहाणी ही खूपच प्रेरणादायी आहे. वडिलोपार्जित तीन आणि खरेदी केलेली तीन अशी एकूण सहा एकर जमीन असणाऱ्या या कुटुंबावर एकेकाळी आर्थिक विवंचनेचं संकट कोसळलं होतं. कर्जाच्या विळख्यात अडकलेल्या या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती जेमतेम होती. मात्र हात उसने घेऊन दोन हजार चार साली फक्त एक गाय आणि दोन म्हशींनी त्यांनी दूध व्यवसायाला सुरुवात केली. अपार परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर सावंत बंधूंनी व्यवसायात झपाट्याने प्रगती करत आज तब्बल ऐंशी गायी, वीस वासरं आणि आठ म्हैशी असा एकशे आठ जनावरांचा गोठा उभा केलाय. दररोज सातशे लिटर दुधाचा गोकुळ दूध संघाला पुरवठा केला जातो. गजानन दूध संस्था या स्वतःच्या संस्थेमार्फत त्यांनी व्यवसायाला व्यापारी स्वरूप दिलंय. त्यांच्या कष्ट आणि जिद्दीमुळे त्यांना गोकुळ दूध संघ, जिल्हा परिषद, पशुसंवर्धन विभाग, गडहिंग्लज लायन्स क्लब आणि पुष्पावती चौगले ट्रस्टकडून आदर्श शेतकरी, आदर्श गोठा आणि जिद्द पुरस्कार असे बहुमान मिळालेत. या यशात त्यांच्या पत्नी सविता आणि अलका तसंच मुलं संतोष, ऋषिकेश, सुशांत, प्रशांत आणि त्यांची पत्नी रेवती, शिवानी, ऐश्वर्या, राजश्री यांचा मोलाचा सहभाग आहे. हे सर्वजण पहाटेपासून रात्रीपर्यंत गोठ्यात राबतात. गेली एकवीस वर्ष हे कुटुंब एक दिवसही गोठा सोडून गेलेलं नाही. चारही सुना स्वतः सर्व गायींच्या धारा काढतात. सावंत बंधूंनी आता गायींपासून अधिक दूध मिळवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू केलाय. पूर्वी पंचवीस लिटर दूध देणाऱ्या गायी आता चाळीस लिटरपर्यंत दूध देत आहेत. दूध आणि शेण या दोन्हींच्या विक्रीतून वर्षाला तब्बल दीड कोटी रुपये उत्पन्न मिळवत त्यांनी गायींच्या माध्यमातून यशाचा नवा आदर्श निर्माण केलाय. नूलमधील हा गोमातेचा पुतळा आणि या कुटुंबाची कष्टमय यशोगाथा आज संपूर्ण गडहिंग्लज तालुक्यात प्रेरणादायी उदाहरण ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.